नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहरातील रिक्षा संघटनांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांना जाहीर पाठिंबा दिला. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना खासदार केले. आता चेतन नरोटे यांच्या रूपात गिरणी कामगारांच्या मुलाला विधानसभेत पाठवण्याचा निर्धार यावेळी रिक्षा चालकांनी केला. शहरातील S T stand, railway station व इतर परिसरातील रिक्षा संघटनांनी काँग्रेसचे शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील उमेदवार चेतन नरोटे यांना जाहीर पाठिंबा दिला. होम मैदानजवळ हा कार्यक्रम पार पडला. यावेळी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी नगरसेवक विनोद भोसले, गणेश डोंगरे, रिक्षाचालक संघटनेचे अशोक गायकवाड, अतिश शिंदे, पुरुषोत्तम गवळी, शिवाजी साळुंके, चंदू गायकवाड, रियाज बागवान, रमेश जाधव, लक्ष्मण गायकवाड, बसू कोळी, राहुल जानकर आदींसह रिक्षा संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी रिक्षा संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांना पाठिंबा दिला. खासदार प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. चेतन भाऊ नरोटे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. कोण म्हणतंय येत नाही, आल्याशिवाय राहत नाही आदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. काँग्रेसचे चेतन नरोटे यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे हे गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहेत. हे गिरणी कामगारांचा मुलगा कष्ट करून पाच वेळा नगरसेवक पद भूषविले. सर्वांच्या सुखदुःखात ते सहभागी असतात. त्यांचा संघर्षाचा प्रवास आहे. रिक्षा संघटनांनी त्यांना पाठिंबा दिला आहे, ही समाधानाची बाब आहे. काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांना मतदान करण्यासाठी सर्व प्रवाशांना व लोकांना आवर्जून सांगा, असे आवाहन खासदार शिंदे यांनी केले.
पाठिंबा दिलाय काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे शहर मध्यचे अधिकृत उमेदवार. एक गिरणी कामगारांचा मुलगा, गिरणी कामगाराचा मुलगा कष्ट करून तुमच्यासारखाच पक्षाशी एकनिष्ठ राहून मागचे तीस वर्ष नगरसेवक पद, कोणताही राजकीय वारसा नसताना आज इथपर्यंत त्याचा प्रवास होतोय. जसं रिक्षावाल्यांचा प्रवास असतो, संघर्षातून तुम्ही इथपर्यंत पोचता आणि आज तुम्ही तुमच्याच एका मुलाला साथ देताय, पाठिंबा देताय, पण पाठिंबापुरतीच मर्यादित राहू नका. तुमची भूमिका आजपासून वीस तारखेपर्यंत जेवढे तुम्हाला पॅसेंजर मिळतात सोलापुरातले किंवा जिथे जिथे तुम्ही राहता त्या सगळ्यांना सांगायला पाहिजे की काँग्रेसला आणि चेतन भाऊंना निवडून आणणं हे गरजेचं आहे. रिक्षा संघटना ही नेहमीच प्रत्येक इलेक्शनमध्ये माझ्यासोबत असते आणि रिक्षा संघटनेने पाठिंबा दिला म्हणजे लकी त्या ठिकाणी असतं. तर हा श-, हे शहर मध्य पंधरा वर्षानंतर मी आता कोणाच्या तरी हातात सोपवते आणि मला अभिमान वाटतो की काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत ते तळागाळात लोकांच्या सुखदुःखात काम करणारे उमेदवार असतात, भडकाऊ भाषण देणारे नसतात किंवा समाजात तेढ निर्माण करणारे उमेदवार नसतात. आणि हाच, हीच काँग्रेस पक्षाची संस्कृती आहे, समाजाला एक ठेवणं, गोरगरिबांसाठी काम करणं, सोलापूरमध्ये अमन चैन आणि शांती शांतता ठेवणं. सोलापूर ही चार हुतात्म्यांचं शहर आहे आणि ते एक ठेवणं हे काँग्रेस पक्ष करते. मागचे पंधरा वर्ष इकडे काँग्रेस पक्षाचे आमदार होते म्हणून कोणाची हिंमत नाही झाली सा-, सोलापुरात दंगा किंवा दंगल पसरवण्याची. खूप प्रयत्न झाले पण आपण वातावरण बिघडू दिलं नाही, कारण का इथे काँग्रेसचं वर्चस्व होतं. म्हणून ही काळाची गरज आहे की आपण पुन्हा एकदा काँग्रेसच्या हातात हा मतदारसंघ देणं गरजेचं आहे.
प्रणिती शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चेतन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज सोलापूर शहरातील सर्व रिक्षा चालकांनी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल सगळ्याचा आभार व्यक्त करतो. आपण ताईंना लोकसभेला सर्व रिक्षा चालकांनी पाठिंबा दिलता, तो दिवस मी विसरू शकत नाही. आणि तो दिवस आज आम्हाला आठवतोय की ताईला विजय करण्याकरता हे सर्व रिक्षा चालक त्यावेळेस ह्या ठिकाणी ह्याच मैदानावर इथं बाहेर पडले होते. आज विधानसभेला आपण आता सांगितलं की आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे. आपल्याला सगळ्याला माहीत आहे की हे सर्व रिक्षा चालक स्टेशन आणि एस टी स्टँड हे दोन प्रमुख स्थान आहेत आणि आपण सगळेजण शहर मध्यमध्येच प्रवास करता, त्यामुळे जास्तीत जास्त शहर मध्यकड आपला सगळ्यांचा या ठिकाणी वहिवाट आहे. आणि तुम्ही आता सगळे मनावर घेतलात, ज्याप्रमाणे ताईला निवडून आणलात त्याचप्रमाणे एक मिल कामगारच्या मुलाला आपण सगळे निवडून आणचाल या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपला उमेदवार हा तुमचा उमेदवार आहे, एम I am उमेदवार आहे, पार्टी हैदराबादची आहे, उमेदवार मुंबईचा आहे. त्यामुळं तुम्हाला विनंती आहे, जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आज हिंदुत्वाचे गाणे गात आहेत, त्यांच्या रक्तारक्तात पहिले काँग्रेस होतं, काँग्रेसमध्ये पटलं नाही गेले सेनेमध्ये, सेनेमध्ये आता पटलं नाही गेले आता भारतीय जनता पार्टीमध्ये. स्वतःच्या स्वार्थासाठी, त्यांना देणं घेणं लोकांचं नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि आता हिंदुत्वाचं गाणं गायला लागलेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांना माहीत आहे की काँग्रेस पक्ष सेक्युलर पक्ष आहे, सगळ्यांना घेऊन जाणारा पक्ष आहे. त्यामुळं आजपर्यंत विकासाला म्हणजे ताईला गेले पंधरा वर्ष या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी मतदान दिलेलं आहे.
ताईचा वारस, काँग्रेस पक्षाचा वारसदार आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा हे बघून कामाला आणि विकासाला तुम्ही मतदान देणार आहे. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला आपलं चिन्ह हात आहे, आपला क्रमांक दोन आहे, दोन नंबर क्रमांकावर आपल्याला वीस तारखेला मतदान द्यायचं आहे आणि तेवीस तारखेला इतिहास करायचा, या मिल कामगाराच्या मुलाला आमदार म्हणून पाठवायचा आहे, ते आपण करसाल. आणि आमचे खासदार वर आहेत, मी जर उद्या आमदार झालो तर दोघं मिळून ह्या सोलापूरचं डबल इंजन या ठिकाणी काम करणार आहे.